नमस्कार मित्रांनो, तुमचं PU STORYTELLER या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका. धन्यवाद. चला तर सुरू.
ही कथा मला माझ्या मित्राने सांगितली आहे. त्याने त्याचे नाव गुपित ठेवायची विनंती केली आहे. हा अनुभव त्याच्या आजोबांना आला होता. तेव्हा मी पंचवीस वर्षांचा होतो. अंगाने पण असा भरलेला गडी. गणेशोत्सवाचा सीझन होता म्हणून मी माझ्या आजी आजोबांकडे गावी आलो होतो आणि त्यावेळी मला भजनाचा नाद होता. रात्री अपरात्री जरी कुठे भजन असले तरी मी उठून जायचो. आमच्याकडे तेव्हा एक सायकल होती. तिच्यानेच मी बाजूच्या वाडीत तर कधी दुसऱ्या गावात भजनाला जात असे. असेच एके दिवशी बाजूच्या गावात भजनाची बारी होती. माझ्यासोबत माझा एक मित्र येणार होता, पण त्याला अचानक ताप आला म्हणून त्याने येणे टाळले. मी आपलाच एकटाच माझ्या सायकलवरून निघालो. दहा वाजले होते. तिथे पोहोचायला मला एक तास लागला आणि भजन सुरू झाले. बारी एकदम भन्नाट रंगली. सुमारे तीन तासाने भजनाचा कार्यक्रम आटोपून घरी निघायला रात्रीचे दोन वाजले होते. माझ्या वाडीतून मी एकटाच होतो. मला तशी भीती नाही वाटायची, कारण याआधी सुद्धा मी अनेक वेळा असा एकटा आलो होतो. मी गावाच्या दिशेने निघालो. पंधरा मिनिटे झाली असतील तेवढ्यात अचानक हवेत एक गारवा आला आणि सायकलच्या वेगामुळे तो अजूनच जाणवत होता.
मी आपला भजन पुटपुटत जात होतो. अचानक मला मागून कोणीतरी हाक मारली. मी दचकलो. मला वाटलं भास झाला असेल म्हणून मी दुर्लक्ष केलं आणि परत आपल्या मार्गाला निघालो. परत मागून मला हाक आली. यावेळी ही हाक तसा माझ्या कानावर एक आवाज आला, अरे हरी थांब की मागे तर बघ. हे ऐकताच माझी बोबडीच वळली. मी विचारात पडलो, एवढ्या रात्री मला कोण आवाज देत असेल? तरीही मी मागे न पाहता वेगाने सायकल चालवू लागलो. समोरच गावाची सीमा होती आणि मी सीमा ओलांडणार तेवढ्यातच रस्त्यामध्ये एका दगडावर सायकल आदळली आणि मी सायकलवरून तोल जाऊन खाली पडलो. धडपडत उठलो आणि सायकलवर बसणार तेवढ्यात माझ्या मागून फार जवळून आवाज आला, अरे हरी थांब, मी तुझीच वाट बघत होते. हे ऐकल्यावर विजेचा तीव्र झटका बसावा तसा मी दचकलो आणि तेथून पळत सुटलो. पळताना मला मागून विचित्र आवाज आणि किंचाळ्या ऐकू येत होत्या. मी मागे न बघता वेगात सायकल चालवत कसाबसा घरी पोहोचलो आणि अंगणात भोवळ येऊन पडलो. सकाळी उठलो तर मी माझ्या अंथरुणात होतो. मला ताप भरला होता. मी कालचा सर्व प्रकार माझ्या आजोबांना सांगितला तेव्हा ते म्हणाले, ती एक हाकामारी होती. बरं झालं तू तिच्या हाकेला ओ नाही दिलास. खूप लोकांना ती हाक मारते आणि चुकून एखाद्या व्यक्तीने तिला प्रतिसाद दिला तर त्याच्यासोबत विपरीत असे घडते.